नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गुगल ड्राईव्हला फोल्डर कसं तयार करायचं आणि त्या फोल्डरची लिंक कॉपी करून इतरांना कशी शेअर करायची. त्यासाठी सर्वात आपण आपल्या मोबाईलमधील गुगल ड्राईव्ह हा ॲप ओपन करूया. ॲप ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपले काही फोल्डर दिसतात. त्या फोल्डरमध्ये परत एक फोल्डर तयार करूया. त्यासाठी ब्ल्यू कलरच्या प्लस या चिन्हाला टच करू. त्या ठिकाणी फोल्डर नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे. फोल्डरला टच केल्यानंतर फोल्डरला नाव लिहायचं, जे नाव हवं आहे ते. आपल्या शाळेचं काम करायचं असल्यामुळे आपण ZP school आणि समोर शाळेचं नाव लिहूया. या नावाने आपण हा फोल्डर या ठिकाणी तयार करतोय. ZP school आणि समोर शाळेचं जे नाव असेल ते नाव. हे केल्यानंतर डन या बटनावर आपण टच करणार आहोत. त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेच्या नावाचा एक फोल्डर तयार झालेला दिसतोय. फोल्डर ओपन केले असता नो आयटम असं दिसत आहे. त्याच्यात परत आपण प्लस या बटनाला टच करून पुन्हा एक फोल्डर तयार करूयात. त्या फोल्डरमध्ये फोटोज अशा या नावाने एक फोल्डर तयार करतोय आपण. डन केलं की ते फोल्डर त्या ठिकाणी दिसायला लागते. परत आपण दुसरा फोल्डर तयार करू त्याच पद्धतीने. त्यासाठी पुन्हा तीच व्हिडिओज या नावाने आपण एक फोल्डर तयार करूया. डन केलं की ते फोल्डर त्या ठिकाणी दिसायला लागते. ZP school या फोल्डरमध्ये आपले आता दोन फोल्डर लागलेले आहे. आता आपण बॅक जाऊया. आपल्या ZP school या फोल्डरला थोडा वेळ प्रेस करून ठेवूया. ठेवले असता खाली 3-4 ऑप्शन येते. त्यापैकी गोल चिन्हाचे एक ऑप्शन आहे, ते आहे लिंकचं. त्याला टच केले असता ती त्या फोल्डरची लिंक कॉपी होती. ती कॉपी झालेली लिंक आपल्याला ज्याला शेअर करायचं असेल त्याला आपण शेअर करूया. मला शेअर करायचं होतं व्हॉट्सअपला. व्हॉट्सअप टच केलं, त्या ठिकाणी मला ज्याला ती लिंक शेअर करायची आहे मी त्याचं नाव सर्च केलं आहे. या ठिकाणी ज्याला पाठवायचं त्याचं नाव सर्च होतं आहे. सर्च केल्यानंतर मी त्याला टच केलं आहे. ज्याप्रमाणे आपण व्हॉट्सअपवर मेसेज लिहितो त्याप्रमाणे मेसेज लिहिलं आहे. त्या ठिकाणी लाँग प्रेस करून पेस्ट केलं आणि मी सेंड केलं असता त्या फोल्डरची ती लिंक व्हॉट्सअपच्या त्या मित्राला गेलेली आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या गुगल ड्राईव्हची लिंक, गुगल ड्राईव्हला एखादा फोल्डर तयार करू शकतो आणि त्या फोल्डरची लिंक इतरांना आपण शेअर करू शकतो किंवा ती लिंक कॉपी करून आपण एखाद्या ठिकाणी पेस्ट पण करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या गुगल ड्राईव्हला फोल्डर तयार करणे आणि त्याची लिंक इतरांना पाठवता येते.